नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नाश्त्याला रोज रोज पोहे उपमा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना, आज मी तुम्हाला नाश्त्याचा अतिशय सोपा असा प्रकार दाखवणार आहे. एक वाटी तांदळाच्या पिठापासून आज संपूर्ण फॅमिलीसाठी आज आपण हा नाश्त्याचा सोपा प्रकार बनवणार आहोत. बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही की बॅटरसुद्धा फर्मेंट करावं लागत नाही आणि कुठेही जास्त काही भांड्यांचा पसारा होत नाही. फक्त सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घ्यायचं आणि मस्त असं वाफवून घ्यायचं. इतका झटपट हा नाश्ता तयार होतो. आणि मुख्य म्हटलं ना, यासोबत कुठल्याही चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. बिना चटणीचा सुद्धा तुम्ही हा खाऊ शकता. आणि दिवसभर जरी हा तुम्ही ठेवला ना, अगदी संध्याकाळपर्यंत हा जसाची तसा मऊ लुसलुशीत आणि जाळीदारच राहतो. अजिबात कुठेही कडक होत नाही किंवा खाताना सुद्धा घशामध्ये अडकत नाही. चला तर मग वेळ न घालवता कसा बनवायचा हा नाश्ता ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये घरातल्याच एका वाटीने मोजून बरोबर एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सेम त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, जाड बारीक कुठलाही रवा हे बनवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी फ्रेश दही घेतलेलं आहे किंवा दह्याऐवजी जर तुम्हाला ताक वापरायचं असेल तर ताक वापरू शकता किंवा दही नसेल, ताक नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक लिंबाचा रस सुद्धा यामध्ये वापरू शकता. दोन हिरव्या मिरच्या छान बारीक कापून घेतलेल्या आहे, दोन लसणाच्या कळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता हे मिश्रण भिजवण्यासाठी आता ज्या वाटीने आपण सर्व जिन्नस मोजून घेतले ना, त्याच वाटीने इथे दीड वाटी मी इथे पाणी वापरलेलं आहे. आता माझं जे दही होतं ना, हे थोडंसं घट्ट असल्यामुळे मला हे दीड वाटी पाणी पुरेसं झालेलं आहे. जर ताक वापरणार असाल तर तुम्ही इथे पाण्याचं जे प्रमाण आहे तुम्हाला कमी लागू शकतं किंवा ताक आणि दही जर वापरणार नसाल तर दोन वाटी पाणी तुम्हाला हे मिश्रण वाटण्यासाठी लागू शकतं. तर मिश्रण पहा अगदी मस्त स्मूथ असं तयार झालेलं आहे. असंच मिश्रण आपल्याला हवं आहे. आता हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि एक पाच मिनिटासाठी याला रेस्ट देऊया, कारण जेवढं हे मिश्रण छान भिजणार ना तेवढं आपल्या ज्या नाश्त्याला जाळी अतिशय भारी पडणार आहे. वेळ नसेल तर लगेच बनवायला घेतलं तरीही काहीच हरकत नाही. जर वेळ असेल तर जरूर याला पाच ते दहा मिनिटं रेस्ट द्या. तर इथे पाच ते दहा मिनिटं झालेलं आहे, मिश्रण हलकंसं घट्ट झालेलं आहे. जर इथे तुम्हाला या स्टेजला पाण्याची आवश्यकता वाटली तर यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये वाढवू शकता, परंतु आता ह्या माझ्या मिश्रणाला अजिबात पाण्याची आवश्यकता नाही आहे, तर हे परफेक्ट आहे. आता हे काही मिनिटांसाठी मी छान असं फेटून घेतलेलं आहे. लगेचच यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. इतर कुठलेही जिन्नस यामध्ये मी वापरणार नाही आहे. आता हे जे मिश्रण आहे ना, यापासून डोसे बनवू शकता. मस्त असे कुरकुरीत डोसे तयार होतात किंवा उत्तप्पम, इडली, कुठलेही पदार्थ तुम्ही यापासून तयार करू शकता.
तर आता यामध्ये एक चमचाभर इनो फ्रूट सॉल्ट मी टाकणार आहे. तर त्यामुळे आपल्या ज्या नाश्त्याला अतिशय मस्त जाळी येणार आहे आणि मस्त फ्लफी तयार होणार आहे. एक चमचाभर पाणी टाकलेलं आहे ॲक्टिव्ह करण्यासाठी. तर इथे मी यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट वापरलेला आहे. तुम्ही यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. आता इथे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, इनो फ्रूट सॉल्ट आणि खाण्याच्या सोड्याला पर्याय म्हणून इतर आपण काय वापरू शकतो? तर या दोघांनाही काहीही पर्याय नाही, कारण ह्या या दोघांपैकी एक तरी पदार्थ आपल्याला यामध्ये वापरावा लागणार आहे, तेव्हाच आपला पदार्थ मऊसूद आणि जाळीदार आणि छान असा फुलणारसुद्धा आहे. तर इनो टाकल्याच्या नंतर फटाफट हे मिश्रण आपल्याला फिरवायचं आहे आणि लगेचच आपल्याला एखाद्या ताटामध्ये किंवा घरात जे काही भांडं असेल त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये तुम्ही याला वाफ देण्यासाठी ठेवणार असाल ना, त्याला तेलाने छान अगोदर ग्रीस करून घ्यायचं आणि त्यानंतरच हे मिश्रण आपल्याला या ताटामध्ये किंवा जे काही भांडं असेल त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वरतून मी थोडीशी लाल मिरचीची पूड घालत आहे. ही घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा यावरतून काळी मिरीची पावडर घातली तरीही चालेल. आता हे मिश्रण आपण वाफवून घेणार आहोत. तर हे वाफण्यापूर्वी आपल्याला जे पाणी आहे ना ते अगोदरच उकळवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण इनो घातलेला आहे आणि इनोला उकळत्या पाण्याची वाफ लागली ना तो पदार्थ छान असा जाळीदार तयार होतो आणि छान असा फुलतो. यासाठी पाणी आपल्याला अगोदरच उकळवून घ्यायचं आहे. एक दहा ते बारा मिनिटांमध्ये हा पदार्थ जो आहे ना हा छान असा शिजला जातो. त्यापूर्वी आपल्याला अजिबात झाकण उघडून बघायचं नाही. जर आपण सारखं सारखं झाकण उघडून बघितलं ना तर हा छान व्यवस्थित शिजला जात नाही किंवा मध्येच हा बसला जातो, व्यवस्थित शिजला जात नाही. त्यासाठी ही खास एक गोष्ट आहे, कुठलाही वाफण्याचा जर पदार्थ तुम्ही ठेवला वाफवायला तर तो दहा ते पंधरा मिनिटात अजिबात उघडून बघायचा नाही. मग तो ढोकळा असो, इडली असो किंवा कुठलाही पदार्थ असो, तो आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं अजिबात उघडून बघायचा नाही. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा व्यवस्थित शिजला जातो. त्यानंतर काढून आपल्याला हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. गरम गरम असताना कट केला तर थोडासा चिकटसर होतो, त्यामुळे हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. त्यानंतर आपण हा आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचा. साधारणतः हा एक ढोकळ्याचाच प्रकार आहे, पण बनवायलाही सोपा आहे आणि खायलासुद्धा अतिशय भन्नाट आहे. जास्त काही वेळ नाही लागत, मेहनत नाही लागत आणि यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, अद्रक घातलेला आहे, त्यामुळे याची टेस्टसुद्धा अजूनच भारी लागते. तर एकदा तरी जरूर ट्राय करून पहा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. आता छान असे ट्रायंगल शेपमध्ये याला मी कट करून घेतलेला आहे. आता यावरतून तुम्हाला जर फोडणी घालायची असेल ना तर तुम्ही मस्त अशी फोडणीसुद्धा घालू शकता, परंतु यामध्ये मी फोडणी वगैरे काही घालणार नाही, अगदी साधाच प्लेनच ठेवणार आहे. वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि थोडेसे मी इथे कढीपत्त्याचे जे पानं आहे ते बारीक कट करून घेतलेले आहे, ते टाकून घेतलेले आहे. तर हे पहा, काढून दाखवते. काढल्यावरती तुम्हाला एक अंदाज येईल की किती छान अशी जाळी आलेली आहे आणि अगदी जसा स्पंज असतो ना त्याप्रमाणे यामध्ये याला जाळी पडलेली आहे. अगदी मऊसूद तयार झालेला आहे. खायलासुद्धा अजिबात खाताना तो घशामध्ये सुद्धा अडकत नाही आणि दिवसभर जरी ठेवला ना हा मऊसूदच राहतो. तर हे पहा, आता सर्व जे पीस आहे ते मी काढून घेणार आहे.
हे पहा, कुठेही ताटाला अजिबात चिकटलेला नाही, अगदी मस्त हा तयार झालेला आहे. याला जर अजून थोडंसं चटपटीत बनवायचं असेल ना तर मस्त अशी तव्यावरती याला गरम करून खाऊ शकता. थोडंसं तेल, त्याला जिरे मोहरीची फोडणी आणि सांबर मसाला किंवा पोडी चटणी येते ना ती टाकून जर याला मस्त दोन्ही बाजूंनी क्रिस्पी आणि कुरकुरीत केला ना तर हा अजूनच भारी लागतो. यासोबत वेगळ्या कुठल्याही चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही, इतका हा भन्नाट लागतो. तर सर्व पीस या ठिकाणी काढून घेतलेले आहे. मस्त आपला हा घाईच्या वेळेत तयार होणारा एक वाटी तांदळाच्या पिठाचा आणि रव्याचा मस्त हा जाळीदार मौसूद नाश्ता या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेला आहे. कितीही प्रेस केलं तरीही हा अगदी मूळ स्वरूपात येतो. आणि या नाश्त्यासोबत आपल्याला वेगळ्या कुठल्याही चटणीची आवश्यकता लागत नाही, कारण यामध्ये आपण लसूण, अद्रक, हिरवी मिरची अगोदरच घातलेली असल्यामुळे या नाश्त्यासोबत इतर कुठलीही चटणीची आवश्यकता लागणार नाही. जर तुम्हाला चटणी सोबत खायचाच असेल तर तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा चिंचगुळ्याच्या चटणीसोबत किंवा कुठल्याही खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा तुम्ही हा नाश्ता सर्व करू शकता किंवा साधं सिंपल तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि रेसिपी तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनाही नक्कीच हा नाश्ता बनवणं सोपं होईल. तर आता हा नाश्ता मी तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरून सुद्धा तुम्हाला एक अंदाज येईल की आपला जो नाश्ता आहे हा अगदी स्पंजसारखा जाळीदार तयार झालेला आहे. आतमध्येपर्यंत एकदम मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. तर मग कशी वाटली रेसिपी, आवडली असल्यास घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.